नमस्कार, मधुस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मटार बटाटा रस्सा. तर त्यासाठी इथे दोन तीन टमाटे चिरून घेतलेले आहेत, तीन बटाट्याच्या मध्यम साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि साधारण एक वाटी मटार आहे. तर त्यासाठी आपल्याला हे वाटण करायचं आहे. तर त्याचे साहित्य पाहून घेऊया. साधारण अर्धी वाटी ओला नारळाचे काप, थोडीशी कोथिंबीर, काळी मिरी, त्यानंतर तीन चार लवंगा, थोडीशी दालचिनी, साधारण एक टीस्पून जिरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, साधारण एक ते दीड इंच अद्रक, तीन चार हिरव्या मिरच्या आणि दोन तेजपत्ता. तर हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला इथे कांदा मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचा आहे. यानंतर टोमॅटो टाकून परतून घेणार आहोत. टोमॅटोला छान तेल सुटल्यावर आता आपण यामध्ये एक चमचा घरगुती मसाला, त्यानंतर साधारण अर्धा चमचा हळद, हे सर्व टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि लागलीच तयार वाटण यामध्ये मिसळून तेल सुटेपर्यंत त्यालासुद्धा परतून घेणार आहोत. तर मसाल्याला इथे व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि परतून आलेला मसाला. तर इथे आपण मटार आणि बटाटे ॲड करणार आहोत. हे व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. मसाल्याचा खमंग असा सुगंध येतो इथे. तर आपण इथे आता गरम पाणी टाकणार आहोत. आणि महत्त्वाची टीप म्हणजे अशी की गरम पाण्याने ग्रेव्हीला छान तर्री येते, आपण पाहू शकता. त्यानंतर लगेच इथे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. सध्या मार्केटमध्ये हिवाळ्याचा सीझन असल्यामुळे मटार सहज उपलब्ध आहेत. मटार बटाट्याचा असा रस्सा फारच चविष्ट होतो. आपण एक वेळ जरूर करून पहा. तर आता या रश्श्याला छान उकळी येते. आपण त्याला मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर आता आपण पाहूया ग्रेव्ही कशी झाली आहे ते.
पुन्हा आपल्याला याला साधारण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आपण पहा, इथे आपली मटार बटाट्याची ग्रेव्ही पूर्ण अशी शिजून तयार आहे, थपथपीत अशी मसालेदार दाटसर अतिशय सुंदर बनते ही. आपण पुरीसोबत पोळीसोबत खाऊ शकतो. तर ह्याला आपण डिश आउट करूयात. तर अशा तऱ्हेने आपली मटार बटाटा ग्रेव्ही तयार आहे. तर ही रेसिपी आपण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी रहा.